ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. उद्या 12 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिना श्रीकृष्णाला प्रिय आहे. अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. खास देवी देवतांची पूजा या महिन्यात केली जाते. गुरुवारचे स्वतःमध्ये खूप महत्त्व आहे. स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करतात व पूजा करून उपवास करण्याची पद्धत आहे. सवाशिनींना वाण देण्यालाही मार्गशीर्ष महिन्यात अतिशय महत्त्व आहे. पृथ्वीवर लक्ष्मी देवीचा वास असतो. लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही खास सेवा तुम्हाला सांगणार आहे. त्या सेवा कशा प्रकारे करायच्या हे व्हिडिओ स्किप न करता पाहावे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे. गुरुवार हा भगवान विष्णूला तसेच लक्ष्मी देवीला समर्पित आहे. लक्ष्मी देवीची पूजा आणि तिचे स्मरण केल्याने जातकावर लक्ष्मीची कृपा होते. भगवान विष्णूसोबत महालक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. कुटुंबात आनंदाचे वातावरण असते. आर्थिक संकटातून बाहेर निघण्यासाठी गुरुवार काही उपाय केल्याने लाभ मिळेल. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करण्यासोबतच देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. कमळाचे फूल लक्ष्मीचे आवडते आहे, त्यामुळे ते अर्पण करा. असे केल्याने सुख समृद्धी प्राप्त होईल. शक्य असल्यास लक्ष्मी देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. आर्थिक संकटात बाहेर निघण्यासाठी प्रार्थना करा. गुरुवारी उपवास करा. गुरुवारी श्री सूक्त आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करा. याने आर्थिक संकटाशिवाय आरोग्याच्या संबंधित तसेच नात्यांशी संबंधित समस्यांवरही लाभ मिळतो. धनहानीच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या एका बाजूला थोडासा गुलाल टाका व त्यावर तुपाचा चारमुखी दिवा लावा. हा दिवा लावताना मनात म्हणा, हे लक्ष्मी माते, धनहानीशी संबंधित समस्या मुक्ती मिळवण्यासाठी मार्ग दिसू दे. दिवा विझल्यावर तो वाहत्या पाण्यात विसर्जित करा. तर गुरुवारी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. 11 लवंगा, शाबूत 11 लवंगा हातामध्ये घ्यायच्या आहे. देवापुढे आसन घेऊन बसायचे आहे. उजव्या हातात त्या 11 लवंगा घ्यायच्या आहे व 11 वेळा महालक्ष्मी सूक्त पठण करायचे आहे. ते 11 वेळा पठण झाल्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे की हे महालक्ष्मी देवी, तू आमच्यावर सदैव प्रसन्न राहा व आमच्या घरामध्ये नेहमी सदैव तुझा वास असावा, अशी मनापासून कळकळीने देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्या 11 लवंगा लाल कापडामध्ये बांधून देवी चरणी अर्पण करायच्या आहे. पशी मार्गशीर्ष महिना संपुस्तर ठेवायचे आहे. त्यानंतर ते मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर त्यातील प्रत्येक लवंगा चहामध्ये टाकून किंवा ते चावून चावून खायच्या आहेत. कोणाला याला त्याला द्यायच्या नाही किंवा फेकून द्यायच्या नाहीत. घरातील फक्त प्रत्येक व्यक्तीला त्या द्यायच्या आहेत व त्या खाण्यास सांगायच्या आहेत. जर कोणाला जमत नसेल तर स्वतः ते चूर्ण करून किंवा चहामध्ये टाकून खायच्या आहेत. याने तुम्हाला नक्कीच आर्थिक समस्येपासून सुटका होईल. तर हे सर्व उपाय तुम्ही करायचे आहेत. तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारी हे उपाय केल्याने माता लक्ष्मी व भगवान विष्णू प्रसन्न होऊन चांगले वरदान देतील.